मित्र हो, आजही 2008च्या नोव्हेंबरमध्ये मुंबईवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या जखमा आपल्या मनावर खोलवर रुजलेल्या आहेत आणि अशातच आता नोव्हेंबर 2025मध्ये दिल्लीत लाल किल्ल्याच्या जवळ मेट्रोच्या सिग्नलला एक भयंकर असा बॉम्बस्फोट झाला आणि हा बॉम्बस्फोट कारमध्ये करण्यात आला. या बॉम्बस्फोटामध्ये आत्तापर्यंत 12 लोक मृत्युमुखी पडले आणि जवळपास 70 लोक जखमी झाल्याचं सांगितलं जातं. जे काही जखमी झाले होते ते आपापल्या पद्धतीने उपचार करतायत, काही लोकनायक रुग्णालयामध्ये उपचार करतायत. पण या बॉम्बब्लास्टमध्ये किंवा या बॉम्बस्फोटामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने समोर आलेली आहे आणि ती गोष्ट काय आहे, तर ती गोष्ट हा संपूर्ण बॉम्बब्लास्ट हा अत्यंत अद्ययावत आणि अद्ययावत गोष्टींनी तर करण्यातच आलेला आहे, पण त्याचबरोबर तो सुशिक्षित लोकांनी केलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा अतिरेक्यांचं स्लीपर सेल हा विषय चर्चेला आलेला आहे. काय आहे हे सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, नोव्हेंबर महिना म्हटला की आपल्या अनेकांच्या छातीत धस होतो. खरं तर नोव्हेंबर महिना हा पर्यटनासाठी किंवा दिवाळीनंतरचाही उत्सव किंवा उत्साह जो काही लांबलेला असतो, काही ख्रिस्ती बांधव जे येणारं नवीन वर्ष त्याचप्रमाणे ख्रिसमस याच्या तयारीला लागलेले असतात. मोठमोठे जे मॉल्स आहेत किंवा कमर्शियल व्यवसाय करणारे जे लोक आहेत या सगळ्यांना येणाऱ्या नव्या वर्षाचे वेध लागलेले असतात. पण त्याच वेळी अतिरेकी आपला डावही साधत असतात. असाच डाव साधला गेला होता मुंबईमध्ये 26/11च्या हल्ल्याच्या वेळेला. अतिरेक्यांनी मुंबईवर हल्ला केला होता. आंतरराष्ट्रीय शहर असलेली मुंबई त्या संपूर्ण हल्ल्याने हादरून गेली होती आणि तो हल्ला संपूर्ण देशाने देशावर असलेला हल्ला मानलेला होता. आता लाल किल्ला आपल्या सगळ्यांना माहीत असेल की देशवासियांसाठी एक अभिमानाची जागा. याच लाल किल्ल्यावरून अनेक पंतप्रधान आणि आपल्या देशाचे प्रमुख देशाला संबोधित करत असतात. या लाल किल्ल्याच्या जवळ असलेल्या मेट्रो सिग्नलला एक बॉम्बब्लास्ट झाला आणि हा बॉम्बब्लास्ट इतका भयंकर होता की हा जो बॉम्बस्फोट घडवण्यात आला होता हा बॉम्बस्फोट एका i20 Hyundai कारमध्ये घडवण्यात आला होता आणि हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर या बॉम्बस्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्या काही नागरिकांच्या शरीराचे अवयव जवळपास 25 ते 30 मीटर अंतरावर जाऊन पडले होते. इथे शेजारी एक जैन मंदिर आहे. या जैन मंदिरावरती तर एका मृतदेहाचं धड सुद्धा जाऊन पडलेलं होतं. तर काही ठिकाणी म्हणजे एका दुसऱ्या ठिकाणी एका मृतदेहाचं मुंडकं पडलेलं होतं. इतकी भयंकर परिस्थिती या सगळ्यामध्ये घडलेली होती. आता गेल्या काही वर्षांमध्ये यासाठी ज्या पद्धतीची स्फोटकं वापरली जात होती त्यामध्ये आता अतिरेक्यांनी आमूलाग्र बदल केलेला आहे. आणि आता जो झालेला स्फोट होता, दिल्लीतला जो स्फोट आहे, हा स्फोट खरं तर जवळपास 14 वर्षांनी झालेला आहे. कारण याच्या आधीचा जो स्फोट होता हा दिल्लीतल्या हायकोर्टाजवळच्या गेट नंबर 5 जवळ झाला होता आणि तो झाला होता 2011 मध्ये. 7 सप्टेंबर 2011ला हा स्फोट झाला होता आणि त्यावेळेला त्याच्यामध्ये जवळपास 30 लोक मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर 14 वर्षांनी हा स्फोट झालेला आहे. आतापर्यंत मृतांची संख्या ही 12 आहे. हा झाला या दुर्घटनेबद्दलचा किंवा या अतिरेकी भ्याड हल्ल्याबाबतचा एक महत्त्वाचा विषय की याच्यामध्ये किती लोक मृत्युमुखी पडले. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर पहिल्यांदा असं घडतंय की अतिरेक्यांनी सुशिक्षित लोकांना या संपूर्ण अतिरेकी चळवळीमध्ये किंवा या अतिरेकी कारवायांमध्ये ओढून घेतलेले किंवा हे जे सुशिक्षित तरुण आहेत हे याच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित झालेले आहेत किंवा त्यांना तसं करायला भाग पाडलं जात आहे. आतापर्यंत 3 डॉक्टरना याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी कार आहे ही चालवण्याचं काम सुद्धा डॉक्टर मोहम्मद उमर हा करत होता आणि ती कार चालवताना त्याच्यामध्ये स्फोट घडवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या संपूर्ण म्हणजे ज्याला आपण हाय प्रोफाईल कनेक्शन म्हणतो किंवा जे एज्युकेटेड किंवा सुशिक्षित जे तरुण आहेत किंवा तरुणी आहेत यांचा या संपूर्ण आता अतिरेकी कारवायांसाठी अतिरेक्यांनी वापर करायला सुरुवात केली आहे. आणि त्यामुळे जर समजा तुमच्या अवतीभोवती जे काही सुशिक्षित लोक तुम्हाला वावरताना दिसत आहेत ते खरंच इनोसंट आहेत का, ते खरंच सभ्य आहेत का, असा प्रश्न पडेल. अशा पद्धतीचे जी काही कारवाई आहे ही या स्लीपर सेलच्या माध्यमातून केली जाते. आता जैश ए मोहम्मदने याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावून हा जो हल्ला आहे हा लाल किल्ल्याच्या बाजूला करण्याचं कारणच हे की संपूर्ण देश लाल किल्ल्याच्या बाबतीत एका वेगळ्या भावनेनं बघत असतो आणि त्यामुळे तिथे हा स्फोट घडवण्यात आला होता. अत्यंत वर्दळीच्या अशा भागामध्ये हा स्फोट घडल्यानंतर इथली दुकानं बंद करण्यात आली. पण हा स्फोट घडल्यानंतर, कारण आज बिहारमध्ये निवडणुका होत आहेत, त्यामुळे या निवडणुकांसाठी अत्यंत कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आता या संपूर्ण स्फोटाचं जे काही कनेक्शन आहे ते अगदी थेट काश्मीरमधल्या पुलवामापर्यंत जात आहे.
ही जी कार आहे, ही कार ज्याची होती तो पुलवामातला गृहस्थ होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी आता जे काही पोलिसांनी धाडसत्र सुरू केलेलं आहे त्यामध्ये असफला युनिव्हर्सिटीवरती सुद्धा पोलिसांनी आणि त्याचप्रमाणे शोध पथकांनी धाडी टाकायला सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथे आता ऑपरेशन सुरू झालेलं आहे आणि दिल्लीचे जे पोलीस आयुक्त आहेत सतीश गोलचा यांच्याकडे सतत बैठकांचा सिलसिला सुरू झालेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह दुपारी 3 वाजता सगळ्या सुरक्षा व्यवस्थांची आणि त्यांच्या प्रमुखांची बैठक घेणार आहेत आणि हे सगळं आता सुरू झालेलं आहे. एका बाजूला दिल्लीत स्फोट झाल्यानंतर बघा, महाराष्ट्र पोलिसांना सुद्धा याबद्दल काहीतरी माहिती होती आणि त्यामुळेच काही प्रमुख नेत्यांच्या घराबाहेरची सुरक्षा वाढवण्यात आली होती. आत्ता राज्याबद्दल सांगायचं तर हा स्फोट झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी मुंबई पोलिसांसहित राज्यातल्या अनेक ज्या काही सुरक्षा संस्था आहेत त्यांच्या प्रमुखांशी संपर्क साधून त्यांची बैठक घेऊन त्यांना आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळे राज्यातली सगळी जी काही मंदिरं आहेत किंवा जे मोठे ट्रस्ट आहेत यांच्या परिसरामध्ये अत्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. मग प्रभादेवीचा सिद्धिविनायक असेल किंवा महालक्ष्मी मंदिर आहे, गजानन महाराज शेगाव, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र राहत असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेरची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. राज ठाकरे यांच्या घराबाहेरची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. वर्षाच्या बाहेरची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. एकूणच मुंबई आणि महाराष्ट्रावरती सुद्धा अतिरेक्यांची वक्रदृष्टी पडू शकते यासाठी पोलीस यंत्रणा आपापल्या परीने सज्ज आहेत. आता याच्यातला तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे ज्या पद्धतीत आता जैश ए मोहम्मदने या संपूर्ण स्फोटामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि पहिल्यांदा असं घडलेलं आहे. खरं तर याच्या आधी महिलांचा वापर सुद्धा या अशा पद्धतीच्या हल्ल्यांमध्ये आणि अतिरेकी कारवायांमध्ये झालेला होता, पण आता जैश ए मोहम्मदने जी त्यांची भारतातली महिला विंगची प्रमुख आहे शानिशा, तिचा याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा असल्याचं तपास यंत्रणांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे आता या संपूर्ण बॉम्बलास्टच्या बाबतीत, कारण ज्या पद्धतीत अधिक जसे धातूचे तुकडे वापरले जायचे, खिळे वापरले जायचे, त्याऐवजी आता मोठ्या प्रमाणात केमिकल वापरलं जातंय आणि आता केमिकल स्फोट घडवण्याकडे अतिरेक्यांचा कल आहे. त्यामुळे या सगळ्या तपास यंत्रणांच्या तपासाची चक्र सुद्धा त्याच पद्धतीने फिरताना दिसत आहेत. जर आपण पाहिलं तर मुजम्मिल शकील याला जो काही ताब्यात घेतलेला आहे तर त्या मुजम्मिल शकीलकडे 2900 किलो स्फोटक सापडलेली आहेत आणि या स्फोटकांचा वापर हा या सगळ्या अतिरेकी कारवायांसाठी केला जाणार होता. मोठ्या प्रमाणामध्ये या दिल्ली बॉम्बस्फोटचं वैशिष्ट्य जर आपण म्हणायचं तर काय म्हटलं पाहिजे की याच्यामध्ये डॉक्टर तरुणांचा किंवा डॉक्टरकीचं शिक्षण घेतलेल्या अनेकांचा सहभाग होता आणि त्यामुळेच आता महाराष्ट्र पोलिसांनी सुद्धा अशा काही महत्त्वाच्या संवेदनक्षम वस्त्या आहेत की जिथे अशा पद्धतीचे युवक राहत आहेत किंवा अशा पद्धतीचे तरुण राहत आहेत यांच्यावर आता आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. कारण अतिरेक्यांनी आता कोणत्याही पद्धतीचे असे अतिरेकी वापरायचं बंद केलेलं दिसतंय की ज्यांच्या बाबतीमध्ये अगदी झटकन कोणाला तरी संशय येऊ शकतो, सामान्य नागरिकांना, तपास यंत्रणांना संशय येऊ शकतो. अशा व्यक्तींच्या व्यतिरिक्त डॉक्टर आणि इंजिनियर, विशेषतः पदवीपेक्षाही अधिक शिक्षण घेतलेल्या युवकांकडून हे कृत्य करून घेण्याकडे आत्ता जैश ए मोहम्मद सारख्या अतिरेक्यांचा कल वाढताना दिसतोय आणि त्यामुळेच या केमिकल स्फोटच्या साठी जे रसायन वापरलं गेलं होतं ते अमोनियम नायट्रेट वापरलं गेले असल्याची तपास यंत्रणांची माहिती आहे. आणि त्यामुळेच आत्ता अतिरेकी ज्या पद्धतीत सुशिक्षित युवकांना, त्याचप्रमाणे कुणाच्याही अध्यात्मध्यात न जाणाऱ्या मुस्लिम सुशिक्षितांना याच्यासाठी वापरतायत, केमिकलचा वापर करतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा चालत्या कारमध्ये हा स्फोट घडवण्यात आलेला आहे. याचा अर्थ काय की ज्या अतिरेक्याला हे माहिती होतं की आपल्या कारचा स्फोट होणार आहे तो सुद्धा या स्फोटामध्ये मृत्युमुखी पडणार आहे, असं असूनही या तरुणांनी किंवा या डॉक्टरांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. ही गोष्ट अधिक चिंतेची आणि तितकीच या सगळ्या तपास व्यवस्थांची झोप उडवणारी आहे. आणि त्यामुळे आता संपूर्ण देशाची जी काही गृह मंत्रालयाची व्यवस्था आहे, सुरक्षा यंत्रणा आहेत, मुंबई, दिल्ली किंवा कलकत्ता आणि बेंगळुरूचे जे पोलीस आहेत हे सगळे कमालीचे अलर्ट झालेले आहेत. आणि त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये किंवा येणाऱ्या आणखी काही दिवसांमध्ये नव्या वर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण देश सज्ज होत असतानाच अशा पद्धतीचे आणखी हल्ले होऊ नये यासाठी आता सगळ्या तपास यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. आणि त्यामुळे आतापर्यंत ज्या 3 डॉक्टरांना अटक करण्यात आलेली आहे, पुलवामापर्यंत ज्या वेळेला तपास यंत्रणा पोहोचलेल्या आहेत त्यावेळेला काही विद्यापीठांमध्ये सुद्धा झाडाझडती सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच आपल्या अवतीभोवती असे काही कोणी जर तुम्हाला वावरताना दिसले किंवा अशा संदर्भात तुम्हाला जर काही अशा स्लीपर सेलच्या बद्दल तुम्हाला काही माहिती कळली तर तुम्ही तात्काळ पोलिसांशी संपर्क साधा.
शांतता राखा आणि स्वतःची काळजी घ्या. मित्र हो, या पद्धतीचे अतिरेकी हल्ले हा देशावरती किंवा आपल्या एकूणच व्यवस्थेवरती भ्याड हल्ला करण्याच्या प्रक्रियेचा, अतिरेक्यांच्या या दुष्कृत्याचा एक भाग आहे. या सगळ्यांना आपण गेली अनेक वर्ष तोंड देतोय किंवा त्याच्याशी आपण निकराने त्याचा सामना करतोय. मग तो मुंबईवरचा हल्ला असू द्या किंवा दिल्लीतले बॉम्बस्फोट असू द्या, या सगळ्यानंतर ती ती शहरं किंवा देश पुन्हा एकदा कार्यरत होतोय. आज देखील दिल्ली कार्यरत आहे, मुंबई हाय अलर्टवर असूनही कार्यरत आहे. पण अशा पद्धतीच्या घटना आपल्या अवतीभोवती घडू नये यासाठी आपण सगळ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. मित्र हो, अतिरेकी कारवाया हा देशासमोरचा एक प्रचंड मोठा नव्हे, देशासमोरचाच नव्हे तर जगभरासमोरचा एक समस्येचा विषय आहे. पण त्यातही आता एक चिंताजनक बाब समोर येते, ती म्हणजे सुशिक्षित तरुण आणि तरुणी या सगळ्या मार्गाकडे वळवणं हे अतिरेकी संघटनांचं एक उद्दिष्ट ठरलेलं आहे आणि त्याला आपल्या अवतीभोवतीचे घटक बळी पडणार नाहीत यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक राहणं हे गरजेचं आहे. या संपूर्ण सगळ्या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपण आमच्या इनबॉक्समध्ये याबाबतची आपली जी काही मतं आहेत ती आम्हाला संक्षिप्त स्वरूपात कळवा. ती आपण कळवल्यानंतर त्यातल्या संपादकीय मूल्यांसहित मी पुढचा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येईन. धन्यवाद.